श्री स्वामी समर्थ. एका भगिनीचा असा प्रश्न आलेला आहे, गुरुजी, गर्भवती स्त्री देवांची नित्यपूजा करू शकते का? आणि जर पूजा करायला चालत असेल तर ती कितव्या महिन्यापर्यंत करावी? तर शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, गर्भवती स्त्री देवांची नित्यपूजा करू शकते, परंतु कितव्या महिन्यापर्यंत? तर सहा महिने पूर्ण होईपर्यंत गर्भवती स्त्री देवांची नित्यपूजा करू शकते, परंतु सातव्या महिन्यापासून गर्भवती स्त्री देवांची नित्यपूजा करू शकत नाही. मग याचा अर्थ असा होतो का की भगवंताचं नामस्मरण करायचं नाही? तर असं नाही. मुळात गर्भवती स्त्रीला भगवंताच्या नामस्मरणाची किंवा जपाची अत्यंत गरज असते किंवा ते अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण गर्भामध्ये बालकावर जे परिणाम होतात किंवा संस्कार होतात ते भगवंताच्या नामस्मरणाने किंवा जपाने होतात. त्यामुळे जरी सातव्या महिन्यापासून पुढे पूजा करण्याचा अधिकार नसेल तरीही भगवंताचं नामस्मरण अधिक प्रमाणामध्ये करावं, म्हणजे गर्भातील असलेल्या बालकावर उत्तम प्रकारे संस्कार होतात. श्री स्वामी समर्थ.